महाराष्ट्राचा नौदल इतिहास समृद्ध आहे. शिवाजी महाराजांनी आरमार दलाची स्थापना करत दूरदृष्टीचा परिचय तात्कालीन वेळी दिला होता. भविष्यात देशाला आणि त्यायोगे महाराष्ट्राला परकीय शत्रूंचा समुद्रमार्गे धोका निर्माण होऊ शकतो हे गुपित शिवाजी महाराजांनी जाणलं होतं. त्यामुळे मराठा आरमार दलांनी अनेकदा फ्रेंच, डच, पोर्तुगीज आणि इंग्रज यांच्या समुद्रमार्गे घुसखोरीवर नियंत्रण प्रस्थापित केलं होतं. भारतीय नौदल आणि महाराष्ट्रातील इतिहासकालीन नौदलाची वारसा रूपाने प्रत्येकाला माहिती मिळावी याकरता कल्याणच्या समुद्रखाडीत नदी किनारी भव्य दिव्य अशा स्मारकाची निर्मिती करण्यावर नुकताच शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. भारतीय नौदल आणि स्मार्ट कल्याण डोंबिवली डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांच्यात यायोगे अलीकडेच सामंजस्य करार करण्यात आला आहे. या स्मारकाला स्मार्ट कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशन लिमिटेड असं नाव देण्यात येणार असल्याचं समजतंय. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र राज्य आणि भारतीय नौदलाचा समृद्ध इतिहास वारसा एकत्रित जोडत शहरात सुंदर अशा हक्काच्या आणि अभिमानाची साक्ष देणाऱ्या पर्यटनपूरक स्थळाची निर्मिती केली जाणार आहे. इथे विशेष बाब म्हणजे भारतीय नौदलाची टी एटी ही युद्धनौका या स्मारकस्थळी विराजमान राहणार आहे, जी पर्यटकांचं लक्ष वेधून घेणार आहे. शिवाजी महाराजांच्या आरमार दलाच्या स्थापनेला तीनशे छप्पन्न वर्षांचा इतिहास आहे. याच प्रसंगाचं औचित्य साधत हा स्मारक निर्मिती करार करण्यात आलाय. प्राचीन इतिहास आणि नौदल वारसा या दोघांची सांगड घालण्याचं स्वप्न या पर्यटन स्थळ विकासातून साकारलं जाणार आहे. मुंबईत येणाऱ्या देशविदेशातील पर्यटकांना यामुळे एका सुंदर स्थळाला भेट देण्याची संधी प्राप्त होणार आहे. नौदल स्मारक ठिकाणी प्राचीन मध्ययुगीन भारतीय नौदल इतिहास, महाराष्ट्र आरमार दल इत्यादींचे कायमस्वरूपी चित्र प्रदर्शन बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये शिल्पे, कलाकृती, प्रेरणादायी घटना आधुनिक डिजिटल मल्टीमीडियाच्या स्वरूपात मांडण्यात येणार आहे. भारतीय नौदलाची वेगवान हल्ला करणारी नौका टी एटी हिनं अनेक दशके महाराष्ट्राच्या सागरी किनाऱ्याची गस्त घालत संरक्षण केलं आहे. तिला या स्मारकस्थळी स्थान देण्यात येणार असल्याने तिचा इतिहास आणि कामगिरी देखील या निमित्ताने सर्वांसमोर ठेवण्यात येणार आहे. या संपूर्ण स्मारक निर्मिती कल्पनेचा विचार करता हा अगदी स्तुत्य असा उपक्रम असल्याचं जाणवते, ज्याचा प्रत्येक इतिहास आणि पर्यटन प्रेमींना नक्कीच अभिमान वाटणार.